हृदयस्थान खासदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 84व्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही दरवर्षीप्रमाणे आज या ठिकाणी बालिकाश्रम या ठिकाणी जो केक कटिंग आणि ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्वात प्रथम मी या संस्थेच्या आमच्या अध्यक्षा कविताताईंचं खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण की दरवर्षी आम्ही महिला राष्ट्रवादीच्या वतीने सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम करत असतो. आज या कार्यक्रमाचं आयोजन आमचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष सन्मान्य तेंबेरे सर यांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल मी सरांचं पण खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि अभिनंदन करते की खूप चांगला सामाजिक उपक्रम या ठिकाणी केलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी खरोखर आपण काहीतरी करायची गरज आहे आणि सामाजिक बांधिलकी म्हणून आपण आदरणीय साहेबांना या सर्व इथं माझ्या सगळ्या छोट्या छोट्या माझ्या मुली ज्या आहेत, तर ह्यांचे आशीर्वाद त्यांना लाभावे आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं असं मी विनंती करेल की सर्वांनी परमेश्वराजवळ प्रार्थना करावी आणि परत एकदा संयोजकाचे धन्यवाद मानते. धन्यवाद. साहेबांना दीर्घायुष्य लाभो अशी मी विनंती परमेश्वराजवळ प्रार्थना करते.
चला, या साईडला तुम्हाला.